नमस्कार, मी संपादक सय्यद कलीम मुसा. आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. चला जाणून घेऊ.
सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन।
आज मोटार वाहन विभाग आर टी ओ कर्मचारी महाराष्ट्र राज्य उपप्रादेशिक परिवहन कार्यालय उस्मानाबाद शाखा इथल्या कर्मचाऱ्यांनी आज एक आंदोलन गेटसमोर सुरू केलेलं आहे. त्यांच्या जी मागण्या आहेत, अनेक काळापासून प्रलंबित असलेले जिव्हाळ्याचे मागण्याबाबत आणि प्रशासनाच्या उदासीन नकारात्मक धोरणाविरोधात आज सर्व कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तर आज यांची जे संघटनेचे अध्यक्ष आहेत उस्मानाबादमध्ये आर टी ओ कार्यालय उस्मानाबाद, आपण त्यांच्याकडून जाणून यांचे की जी जिव्हाळ्याचे प्रश्न कोणते आहेत आणि यांची काय मागणी आहे आणि यांचे आंदोलन किती दिवस चालणार आणि असे प्रकारचे आंदोलन अजून पुढे काळात कसे करणार आहेत आणि यांची मागण्या कोणत्या प्रकरणात आहेत आणि कोणते प्रश्न त्यांचे प्रलंबित आहेत हे विचारणार आहोत. ही संघटनेचे अध्यक्ष आहेत. या संघटनेचे अनिरुद्ध पवार महाराष्ट्र संघटक म्हणून आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आंदोलन कशासाठी आणि किती दिवस चालणार आहे.
अ, स- आजचं जे ठिय्या आंदोलन आहे ते दुसरं कुठे? ठिय्या. अ, राज्यातील मोटार वाहन विभाग कर्मचारी जे आहेत आमचे संघटनेचे अ, महाराष्ट्र राज्यातील पन्नास कार्यालयामध्ये आज अ, ठिय्या आंदोलन करणार आहेत. अ, सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत हे दोन तासाचं आंदोलन असणार आहेत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या राज्यातील परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंध व कार्यालयीन रचना व समान महत्त्वाच्या अनेक मागण्या प्रशासन स्तरावर अ, विनाकारण प्रलंबित राहिलेल्या आहेत आणि ह्या प्रशासनाच्या उदास उदासीनतेमुळे आम्ही ह्या यापूर्वी काळ्या फिती लावून अ, एक दिवसाचं आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर आज इथे दोन तासाचं ठिय्या आंदोलन करत आहोत. ह्याचाही दखल जर परिवहन आयुक्तांनी जर नाही घेतली तर आम्ही पुढे चालून पुढचं आंदोलन करणार आहोत. आमच्या ज्या माग आमच्या म महत्त्वाच्या मागण्या जे आहेत आमच्याकडे जे आहेत का अ, वर्ग ब गट ब चे जे आहेत का आम्हाला पदं मिळावीत ही आमची मुख्य माग मागणी आहे.
तुमच्या मागण्या काय, महत्त्वाच्या मागण्या काय? अगर समजा सरकारने ही जर मागणी तुमची मान्य नाही केली तर ह्याच्या पुढचं तुमचं स्वरूप कसं राहील आंदोलनाचं?
त्याच्यामध्ये अ, पुढील स्वरूप ना पुढील स्वरूप आम्ही लेखनिबंध आंदोलन, बेमुदत संप हे ह्या प्रकारचे आम्ही आंदोलन करूत. मग शेवटी न्यायालयात सुद्धा आम्ही जाऊत.
कुलकर्णी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
राज्यातील परिवहन कर्मचारी आकृतीबंध व कार्यालयीन रचना या समान महत्त्वाच्या अनेक मागण्या शासन स्तरावर अकारण प्रलंबित आहेत आणि परिवहन परिवहन विभागातील वर्ग तीन कर्मचाऱ्याच्या भवितव्यास त्यामुळे धोका निर्म उत्पन्न झालेला आहे आणि मोटार वाहन विभागाच्या आकृतीबंधामध्ये आणि कार्यालय रचनेमध्ये सुधारणा करण्याबाबत संघटनेच्या वतीने वारंवार म्हणजे श परिवहन आयुक्त कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
दोन तासाचं आंदोलन, ह्याच्यानंतर तुमचं आंदोलन सुरू.
ह्याच्यानंतर आम्ही बेमुदत हे करू, बेमुदत संप करू.
दोन तासाचं जे ठिय्या आंदोलन केलेलं आहे, माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना आम्ही निवेदन दिले आहे कालच सगळ्या संघटनेच्या वतीने की आज दहा ते बारापर्यंत ठिय्या आंदोलन करणार आहे आम्ही. त्यासंबंधित अनेक या मागण्या जर पूर्ण होत नसतील तर लेखणी <clears throat> बंदचं आंदोलन पुढील दिशा ठरवली जाणार आहे. यासाठी आज ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आज ही तर ठिय्या आंदोलनामुळे जी तर काय कामानिमित्त आलेले आहे बाहेर परगावून, त्यांच्याकडे विचारून घ्या. तुम्ही काय कामानिमित्त आलता?
सर, माझं लायसन्स होतं काढायचं सर, इथं आलो होतो.
हां. हां.
मी उमरगा इथून आलो आहे सर.
हां.
सकाळी सात वाजता मी बस धरून उमरगा इथून इथे दहा वाजता पोचलो. तर मला सर दुसरे पण कामं आहेत. आता हे आंदोलन चालू आहे सर, खूप हाल होत आहे सर सध्या.
तुम्ही कशासाठी आलाय?
रिन्यू.
मग किती वेळ झाला? किती वाजता आलाय?
दो मी साडेनऊला आलेलो आहे. अजून नाही.
हे किती किती वाजल्यापासून आंदोलन चालू आहे?
ही साडेनऊ आल्यापासून चालूच आहे. इथं बसलेलं गेट ही बंद आहे. फार हाल व्हायला लागले.
हम्म. मग त्याच्यामुळे त्या आंदोलनामुळे तुम्हाला त्रास व्हायला लागला.
हां, त्रास व्हायला.
तुम्ही कोणत्या कामाला आला?
आमचं ते टॅक्सी ह्याचं टॅक्सीचं कर भरण्या पाहिजे आलो.
हम्म, हम्म. मग या आंदोलनामुळे तुम्हाला त्रास व्हायला लागलाय.
हा, आंदोलनामुळं त्रास व्हायला साडेनऊ वाजता येऊन थांबलेलो मी इथं.
बॅच काढण्यासाठी आलो एस टी.
हम्म, किती वाजता आला?
नऊ वाजता.
हम्म, काय कामानिमित्त तुमचं काय काम होतं?
बॅच काढण्यासाठी आलो.
किती वाजता आला?
साडेनऊ वाजता.
मग आता हे कशामुळे आता थांबला बाहेर? का पेपर वगैरे घेऊन?
आंदोलन चालू आहे.
त्यांचं आंदोलन चालूमुळे तुम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ही परगावून कुणी उमरगावून कुणी परांडा भूम अशा ठिकाणून ही आलेली लोक आहेत, त्यांना ह्या उपोषणामुळं ह्या आंदोलन ह्यांना त्रासाला सामोरं झालं असं त्यांचं म्हणणं आहे. ही आंदोलन अगर लवकर नाही मिटलं तर हे असं भरपूर ह्या येणाऱ्यांना त्रास होणार आहे. हे होते सर्व कर्मचारी जे की युनियन आहे त्यांचं, त्यांनी म्हणले अगर ह्यांच्या मागण्या जर तात्काळ मान्य झाल्या ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. कॅमेरामॅन निलेश कोळीसोबत मी सय्यद कलीम मुसा. आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra.